आरती लावा, लवकर आरती लावा.
आरतीला सुरुवात करण्यापूर्वी एक सूचना, लहान मुलं जर आपल्या बरोबर असतील ना घेऊन या, पण पाठीमागे बसा, हात जोडून विनंती. लहान मुलं घेऊन या पण पाठीमागे बसा, हात जोडून विनंती. कथेला विक्षेप होतो, क्षमा करा.
आजची कथा या ठिकाणी विराम घेते. जोराने आवाज द्यायचा आहे सगळ्यांनी.
जी.
काय सूचना आहे सांगा. आणखी काही सूचना आहेत का वरपे महाराज?
जी.
आजची कथा विराम घेते. भेटूया सज्जनानो उद्या संध्याकाळी ठीक सात वाजता. जोराने आवाज द्यायचा आहे सगळ्यांनी. और मिलेंगे कल शाम ठीक. हेची दान देगा देवा विसरण व्हावा, विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा.
तुझा गुण
गाईन आवडी
हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
न लागे मुक्ती आणि संपदा.
संत संग सदा, संत संग सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
आरती श्री रामायण जी कीर्ती कलित ललित गावत ब्रह्मादिक मुनी नारद वाल्मीक विज्ञान विशारद शुक सनकादि शेष सारद करणी पवन सुत कीर्ति की आरती श्री रामायण.
गावत
वेद पुराण अष्टादश सर्वशास्त्र सब ग्रंथन को रस मुनिजन धन संतन को सरबस सारंश संमत सबही की आरती श्री रामायण जी की.
गावत संतत
शंभू भवानी
करुगट संभव मुनि विज्ञानी व्यास आदि कवि वर जगखानी.
काक भुसुंडी गरुड जी की आरती श्री रामायण जी की.
कलिमल हरणी विषय रस
सुभग सिंगार
मुक्ति जुगति
दलन रोग भव मोरियमी की.
तात मात सब विधि तुलसी की आरती श्री रामायण जी की कीरति ललित ललित सिया की.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधु संत
मनुवेदना माझा आरती ज्ञानराजा.
बहुपदे ज्ञान जगी
एक बोले अवतार पांडुरंग.
भाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधु संत मनुवेदना माझा आरती ज्ञानराजा.
प्रकट गुह्य बोले विश्वकर्माचे केले राम जनार्दने. पायी तसाच ठेले आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत. मनुवेदना माझा आरती ज्ञानराजा.
आरती तुका रामा
स्वामी सद्गुरु
रामा सच्चिदानंद मूर्ती.
हरी राघवे आम्हा आरती तुकारामा.
राघवे सागरात पाषाण तारिले
तैसे तुकोबाचे आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती हरी दाखवे आम्हा आरती तुकारामा.
तुकिता तुलनेशी
ब्रह्मा तुकासी आहे म्हणून रामेश्वरी मस्तक ठेविले आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती.
हरी दाखवे आम्हा आरती तुकारामा.
झाले तुका वंदिन चरण
डोळ्यान पाहिन रूप तुझे.
प्रेमे आलिंगनानंत पूजन भावे
हरी
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव
बंधु सखा त्वमेव
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव
त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् नैवेद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आता विश्वात्मके देवी
मग
गेले भाग्य तोषावे
तोषोनी मद द्यावे, ते खळाची व्यंकटी सांडो,
तसाय दान
तया सकल
तया सकल जती वाढो
स्वतः परस्परे जडो, दुरिताचे तिमिर जावो, हृदय वांशिल तोती लाहो, वर्षत सकळ मंगळी, अनवरत भूमंडळी,
मैत्रीचे वाचे विश्व स्वधर्म सूर्य भाव प्राणी ईश्वर निष्ठांचे मांडियावे
भेटतया
कला कल्पतरुची आरव, बोलते जे अर्णव,
चेतना चिंतामणीचे गाव
पियुषांचे
चंद्रमे जे आलांछन, सर्वाई सदा सज्जन, किंबहुना सर्वसुखी, अजितो आदिपुरुखी,
मार्तंड जे तापहीन सोयरे पूर्ण होणे लोकी
अखंडित
आणि ग्रंथोपजीवी, दृष्टा दृष्ट विजय,
विशेष लोकी
होवावे जे
तेथ मने श्री विश्वेश्वराहो,
हा होईल दान पसारो सुखिया झाला
तेने बरे ज्ञान देवो, तेने बरे ज्ञान देवो, तेने बरे ज्ञान देवो.
सुखिया सुखिया
धर्म की अधर्म का, प्राणियों में विश्व का, गो माता की, गो माता की, गो माता की, नमः पार्वती पते.
जय हो, नाश हो, सद्भाव हो, कल्याण हो, रक्षा हो, रक्षा हो, रक्षा हो. हर हर महादेव.
आरतीचं ताट समोर द्या.